नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि स्वागत आहे तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मतदानाच्या आकडेवारीवरून निवडणूक आयोगावर सातत्याने प्रश्न उपस्थित केले जात आहे. विरोधकांनी प्रश्न उपस्थित केले होते आणि आता हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचलेले आहे. Association for democratic reforms A D R ने या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. यानंतर न्यायालयाने निवडणूक आयोगाकडे उत्तर मागितले होते आणि आता आयोगाने न्यायालयात उत्तर दाखल केलेले आहे, ज्याची चर्चा सुरू आहे. आयोगाने या अहवालात काय म्हटले आहे ते आपण या रिपोर्टमध्ये पाहू. अठ्ठेचाळीस तासांच्या आत मतदानाची आकडेवारी न देण्याची निवडणूक आयोगाची मजबुरी काय आहे? मतदानाच्या आकड्यांबाबत association for democratic reforms A D R या याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला हा महत्त्वाचा प्रश्न विचारला होता आणि यावर चोवीस मे पर्यंत उत्तर मागितले होते. मात्र निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयात आधीच उत्तर दिले आहे. निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयात सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात बूथवरील मतदानाचा डेटा अठ्ठेचाळीस तासांच्या आत सार्वजनिक करता येणार नाही असे म्हटले आहे. आता आयोगाचे म्हणणे आहे की फॉर्म सेव्हन्टीन सी जो प्रत्येक मतदान केंद्रावर टाकलेल्या मतांची नोंद करतो, त्या आधारे मतदानाची आकडेवारी जाहीर केल्यास मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होईल, कारण यात मतपत्रिकांच्या मोजणीचाही समावेश असेल. आयोगाने सांगितले की असा कोणताही कायदा नाही की ज्याच्या आधारे सर्व मतदान केंद्राची अंतिम मतदानाची आकडेवारी जाहीर करण्यास सांगता येईल. Form seventeen C केवळ पोलिंग एजंटला दिला जाऊ शकतो, ते इतर कोणत्याही व्यक्तीला किंवा संस्थेला देण्याची परवानगी नाही. आता फॉर्म सेव्हन्टीन हे प्रमाणपत्र आहे जे पीठासीन अधिकारी प्रमाणित करतात आणि सर्व उमेदवारांना देतात. आयोगाने म्हटले आहे की सामान्य मतदार फॉर्म सेव्हन्टीन सी नुसार बूथवर पडलेले मत आणि बॅलेट पेपर सहज समजू शकत नाही. अशा स्थितीत चुकीचा समज निर्माण होऊन निवडणुकीत अराजकता माजेल. याआधीही काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी आयोगावर उशिराने डेटा जाहीर केल्याचा आरोप करून आकडेवारीतील तफावतही निदर्शनास आणून दिली होती. मात्र त्यानंतरही आयोगाने आपली भूमिका स्पष्ट केली होती आणि आता पुन्हा एकदा आकडेवारी जाहीर करण्यास नकार दिला आहे. एडीआरने त्यांच्या याचिकेत म्हटले होते की प्रथम डेटा जारी करण्यात विलंब झाला, त्यानंतर अंतिम डेटामधील मतदानाची टक्केवारी सुरुवातीच्या आकडेवारीच्या तुलनेत लक्षणीय वाढली.
या याबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. परत भेटू एका नव्या विषयासोबत, तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.